इथे एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यात 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. हे शेंगदाणे मध्यम गॅसवरती आपल्याला तेलात छान तळून घ्यायचे. खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे चांगले तळून घेतले. आता तुम्हाला हवं तर हे शेंगदाणे तुम्ही बाजूला काढूनही ठेवू शकतात किंवा डायरेक्टच याच्यात फोडणी केली तरी चालेल. मी इथे अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, त्यासोबतच एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतली. आता जिरं आणि हिरवी मिरची या तेलात 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. आता याच्यात बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. 4-5 बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून त्याच्या अशा फोडी तयार करून घेतल्या. मध्यम आकाराच्या ह्या फोडी आहेत आणि आता या तेलामध्ये आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटात आपली ही बटाट्याची भाजी तयार होते. हे पहा, आता ही भाजी छान परतून झालेली आहे. याच्यात आता 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. हा जो शेंगदाण्याचा कूट आहे हा थोडासा जाडसर असा मी तयार करून घेतला आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा हे मिनिटभर परतून घेऊ. आता मंद गॅसवरती ही भाजी अगदी 2 मिनिटं फक्त शिजून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. आपली उपवासाची भाजी इथे तयार झाली आहे. तिखटपणा अजून तुम्हाला जास्त हवा असेल तर ह्याच्यात लाल तिखटही वापरू शकता. आता उपवासाची चपाती बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. त्यात चवीपुरता मीठ टाकायचं, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. तिखट तुम्ही आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे चांगलं एकजीव झालं की यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला आपण चपातीची कणिक मळतो तशीच याची कणिक मळून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी टाकत ही कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाली की थोडासा तेलाचा हात लावून 1 मिनिटभर फक्त ही मळून घ्यायची. आता कणिक इथे तयार झाली आहे, याचे आपण गोळे तयार करून घेऊ. तर एक वाटी कणकेत एक छोट्या छोट्या अशा 4 चपात्या होतील. आता यातला एक गोळा घेतला, पोळपाटावर पुन्हा थोडासा मळून घेतला, पीठ लावून आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपली नेहमीची गव्हाच्या पिठाची चपाती लाटतो त्याच पद्धतीने ही चपातीसुद्धा लाटून घ्यायची. तर सगळ्यात आधी पीठ लावून याची छोटीशी पुरी लाटून घेतली, त्यावर तेल टाकायचं आणि याचं पूड तयार करून घ्यायचे. पूड नाही केले तरी पण चालेल.
फक्त ही राजगिऱ्याची चपाती लाटताना काठांवरती थोडीशी हिला क्रॅक जातात. तर तुम्हाला हवं तर तुम्ही ही चपाती पूर्ण लाटून झाली की मग एखाद्या ताटलीने म्हणा किंवा मग कटरने ती छान कट करून घ्यायची. म्हणजेच एकसारख्या आकाराच्या या चपात्यासुद्धा तयार होतात आणि हे जे काठांवरती क्रॅक असतात ते सुद्धा दिसत नाहीत, किंवा मग नाहीच कट केली तरी पण चालेल. तर इथे मी राजगिऱ्याचं पीठ लावूनच ही चपाती छान लाटून घेते. आपली जी नेहमीची चपाती असते तशीच पातळ ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतायत इथे आता ही चपाती लाटून झाली आहे. आता ही आपण भाजून घेऊ. तर चपाती भाजण्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग ही चपाती टाकायची. आता हाय फ्लेमवरतीच मी ही चपाती छान भाजून घेते. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी ही चपाती आलटून पालटून भाजून घ्यायची. आपली जशी नेहमीची चपाती असते अगदी तशीच ही करायची आहे, फक्त आपण राजगिऱ्याचं पीठ इथे वापरलंय. आणि राजगिऱ्याची चपाती असून सुद्धा ही चपाती अगदी छान अशी फुगते. आता तुम्ही जर चपातीवर तेल खात असाल तर याच्यावर तेल, तूप काहीही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे आपली उपवासाची चपाती तयार झाली आहे. इथे एका बाउलमध्ये एक वाटी वरई घेतली आहे. काही ठिकाणी याला भगरसुद्धा म्हटलं जातं. ही जी वरई आहे ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. जसे आपण तांदूळ धुतो तसंच दोन पाण्याने ही अगदी स्वच्छ अशी ही वरई धुवून घेतलेली आहे. एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता जिरे चांगले तडतडून झाले की त्यात आपल्याला बारीक चिरून घेतलेले बटाटे टाकायचे. 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून अशा प्रकारे बारीक चिरून घेतले होते. हे बटाटे आता ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता याच्यावर झाकण ठेवायचंय आणि मंद गॅसवरती हे बटाटे आपल्याला शिजून घ्यायचे. जर जाड कढई असेल तर पाणी टाकायची गरज पडत नाही, पण जर तुम्ही स्टीलची कढई वापरत असाल तर थोडंसं पाणी इथे टाकलं तरी चालेल. आता इथे मी अगदी थोडंसं पाणी टाकून हे बटाटे शिजून घेतलेत. बटाटे अगदी व्यवस्थित पूर्णपणे शिजलेले आहेत. आता याच्यात अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. तिखटाऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालेल. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचंय. हे सगळं फक्त मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात पाणी टाकायचंय. तर इथे मी 1 वाटी वरई घेतली आहे, तर त्यासाठी आपल्याला तिप्पट पाणी लागणार आहे. इथे मी 3 वाट्या पाणी टाकून घेते. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती वरई किती जुनी किंवा नवीन आहे त्याच्यावरती पण डिपेंड असतं.
जर तुमची वरई जर जुनी असेल तर पाणी जास्त प्रमाणात लागू शकतं, कारण ती फुलून येते. इथे मी आता 3 वाट्या पाणी टाकून घेतलंय. जर तुम्ही ही वरई बनवल्यानंतर लगेचच खाणार असाल तर एवढं पाणीसुद्धा पुरेसं होतं, पण जर तुम्ही ही थोड्या वेळाने किंवा डब्यासाठी बनवत असाल तर पाण्याची क्वांटिटी थोडीशी तुम्ही वाढवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ही जी वरई आहे ही अजून थोडीशी कोरडी होते. तर इथे मी पाणी टाकून घेतलंय. आता चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला उकळू द्यायचंय. हे पहा, इथे हे पाणी आता पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात धुवून घेतलेली वरई टाकायची आहे. बटाटे आपण आधीच शिजवून घेतले होते, कारण जर वरईसोबत बटाटे शिजवायचं म्हटलं तर वरई लवकर शिजते, पण बटाटे तेवढं लवकर शिजत नाहीत. त्यामुळे ते एकतर तुम्ही आधी उकडून घ्या, नाहीतर मग अशा प्रकारे तेलात परतून घ्या. आता वरई टाकल्यानंतर हे सगळं एकजीव केलं, एक झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती ही वरई 5 मिनिटं शिजवून घ्यायची. 5 मिनिटातच आपली वरई अगदी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. छान मोकळी आणि सुटसुटीत अशी ही वरईचे फोडणीचा भात आपण याला म्हणू शकतो, हा तयार झालाय. आमटीसोबत म्हणा किंवा असंही तुम्ही हे खाऊ शकतात. इथे मी एका जाड बुडाच्या पातेल्यात एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचंय. जिरं चांगलं तडतडू द्यायचंय. आमच्याकडे उपवासाला जिरं चालतं म्हणून मी इथे जिऱ्याचा वापर केला आहे. तुम्ही खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. त्यात अर्धा ते 1 चमचा लाल तिखट टाकायचं आणि लगेचच 1 ते 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचंय. आता आपल्याला ही आमटी किती हवी आहे त्या अंदाजाने आपण इथे पाण्याचा वापर करू शकतो. मी इथे साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलंय. 4 लोकांना पुरेल एवढी ही आमटी आहे. यात चवीपुरता मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचंय आणि ह्या आमटीला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आता इथे आमटीला एक उकळी आलेली आहे. आता आमटी चांगली उकळली की याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. इथे मी साधारण अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. त्यासोबतच आपल्याला याच्यात गूळ टाकून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी भरेल एवढा गुळाची पावडर मी इथे टाकून घेतलेली आहे, किंवा तुम्ही गूळ किसून टाकला तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच आपल्याला याच्यात आमसूल किंवा चिंच टाकून घ्यायची आहे. तर मी इथे 4-5 आमसूल टाकून घेतलेले आहेत. आता ही जी आमटी आहे ही आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिटं चांगली उकळू द्यायची आहे. मध्यम गॅसवरती उकळायची म्हणजे आमटीला तवंग छान येईल. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत 5-7 मिनिटं मी ही आमटी मध्यम गॅसवरती छान उकळून घेतली आहे. आता आमटी टेस्ट करून पाहायची, जर काही कमी जास्त असेल तर ते ॲड करायचं आहे. अशा प्रकारे उपवासाची आमटी इथे तयार झाली.
इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भगर घेतली, म्हणजेच वरई घेतली. ही भगर आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायची आहे, पण ही वाटत असताना अगदी बारीक वाटायची नाहीये, म्हणजे याचं आपल्याला पीठ बनवायचं नाहीये, रवाळ ही ठेवायची आहे. जसं आपला रवा असतो ना तसं आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. भगर वाटून झाली आहे ती आपण बाजूला काढून घेऊ. आता इथे मिक्सरच्या भांड्यात मी एका बटाट्याचे काप घेतले. एक मध्यम आकाराचा बटाटा, त्याचं साल काढून घेतलं आणि त्याला बारीक चिरून घेतलं. आणि हा स्वच्छ धुतलेला बटाटा म्हणजे ह्या बटाट्याचे तयार आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. आता ही बटाट्याचे काप आपल्याला वाटून घ्यायचे. आवश्यकता वाटली तर अगदी किंचितसं म्हणजे चमचा किंवा 2 चमचे पाणी टाका आणि ते वाटून घ्या. आता वाटून घेतलेले भगर एका भांड्यात काढून घेतली, त्यात बारीक वाटून घेतलेला बटाट्याचं जे पेस्ट होती ती टाकून घेतली. त्यानंतर याच्यात अर्धी वाटी दही टाकून घ्यायची. ज्या वाटीने भगर आपण मोजली त्याच वाटीने दही मोजायचं, पण हे दही फ्रेश दही घ्यायचं, खूप जास्त आंबट घेऊ नका. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. ही दही आणि बटाट्याची पेस्ट ह्या भगरीच्या जो रवा होता त्याच्यात व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आपण इथे पाणी अजिबात वापरलेलं नाही. दही आणि बटाट्याच्या पेस्टमध्येच हे सगळं छान अगदी भिजून झालंय. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर उपवासाची चटणी बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. साधारण पाव वाटी भरेल एवढे हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत. यात मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. अगदीच वाटीभर चटणी मी बनवते, त्यासाठी क्वांटिटी अगदी कमी कमी घेतली आहे. त्यात अर्धी मिरची तुकडे करून टाकून घेतली आहे, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा दही टाकायचंय आणि अगदी अर्धा चमचा पिठी साखर किंवा साधी साखर टाकायची आहे. साखर आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. आता हे मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतलंय. आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यात पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. आता चटणीला तडका बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप कडकडीत गरम करून घेतलं, त्यात जिरं टाकून घेतलं आणि जिरं चांगलं तडतडल्यावर हा तडका चटणीवर टाकून घेतला. आता चटणी तयार झाली आहे. तोपर्यंत आपलं जे इडलीचं पीठ होतं ते सुद्धा छान मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकताय हा जो रवा होता किंवा जी भगर होती ती अगदी छान फुलून आली आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं, हे सगळं एकजीव करायचं आणि आपले इडलीचं बॅटर जसं असतं तशी याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. तर थोडंसंच म्हणजे अगदी पाव कप मी याच्यात पाणी टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घेते. हे एकजीव करत असताना छान फेटून घ्यायचंय. तर हे बघा, आता हे बॅटर जे आहे ते आपल्या इथे तयार झालंय. आता याच्यात आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा हा सोडा टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचं, एकाच दिशेने फेटायचं.
अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त हे फेटून घ्यायचं, खूप जास्त वेळ फेटायची गरज पडणार नाही. हे फेटून झालं की त्यानंतर इडलीचं जे पात्र असतं त्याला मी तूप लावून घेतलंय आणि त्यात हे इडली बॅटर एक एक चमचा टाकून घेतलाय. थोडीशी जागा शिल्लक ठेवा कारण इडली फुलून येते. आता हे इडलीचं जे स्टँड आहे ते मी इडलीच्या भांड्यात ठेवून घेतलंय. खाली पाणी टाकून घेतलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर इडलीचं स्टँड त्यात ठेवलं. वरून झाकण बंद करून 15 मिनिटं मध्यम गॅसवर ह्या इडल्या मी शिजवून घेणार आहे. तर 15 मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती मी या इडल्या छान शिजवून घेतल्या आहे. आता 15 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहायचं आणि इडलीला वरून असा हात लावून चेक करायचं. जर चिकट लागत नसेल म्हणजे आपली इडली इथे तयार आहे. आता हे थोडंसं थंड झालं की मग याच्यातून इडली बाजूला काढायची. अगदीच गरम गरम काढली तर ही इडली त्या भांड्याला चिटकते किंवा मग तुटण्याची शक्यता असते. तर इथे अशा पद्धतीने इडली आणि चटणी तयार झाली आहे. तर इथे मी 2 मोठे बटाटे साल काढून ह्याप्रमाणे किसून घेतलेत आणि स्वच्छ 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. त्यानंतर हा जो बटाट्याचा किस आपण धुवून घेतलेला आहे तो ह्याप्रमाणे थोडासा निथळून घ्यायचा आणि मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता या बटाट्याच्या मध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे. यानंतर याच्यात 1 वाटी मी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाऐवजी आपण इथे उपवासाच्या भाजणीचं पीठही वापरू शकतो किंवा मग वरईचं म्हणजेच भगरीचं पीठही आपण इथे वापरू शकतो. अर्धा ते पाऊण चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही इथे टाकू शकता किंवा मग हिरव्या मिरचीची आलं घातलेली पेस्टही वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 चमचे मी इथे दही टाकून घेतलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, आपल्याकडे अवेलेबल असेल आणि आवडत असेल तर आपण इथे वापरू शकतो. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि याचा आपल्याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण एरवी थालीपीठांसाठीचं पीठ बनवतो म्हणजेच ते पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला पाणी वापरायची गरज पडत नाही, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे व्यवस्थित गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने हा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता याच्यात मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल टाकल्यामुळे आपले थालीपीठ छान सॉफ्ट होतात, तसंच थोडासा खरपूसपणा येण्यासाठी पण मदत होते. तर अशा पद्धतीने थालीपीठांसाठीचं हे पीठ तयार आहे. आता याचे मी प्रमाणात 4 भाग करून घेते. अशा पद्धतीने मी इथे हे 4 भाग करून घेतलेले आहेत.
आता इथे एका ताटावरती मी स्वच्छ सुती कापड घेतलेलं आहे, जे मी ओलं करून घेतलंय आणि ह्या कापडावरती अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आता आपण जे थालीपीठांसाठीचा गोळा बनवून घेतलेला होता तो मी घेतलाय आणि ह्या पद्धतीने ह्या सुती कापडावरती मी हा गोळा थापून घेते. हा गोळा थापताना अधूनमधून आपण हाताला पाणी लावू शकतो. पाणी लावून मग हा गोळा थापायचा. आणि कापडावर आपण जेव्हा हे थालीपीठ बनवतो तर थालीपीठ अगदी छान पातळ तयार होतं, ते तुटत नाही आणि बनवायला अतिशय सोपं जातं. अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने हे थालीपीठ आपल्याला पसरवत जायचंय आणि छान थापून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने आपण थालीपीठ इथे छान थापून घेतलेलं आहे. छान पातळ असं थालीपीठ इथे तयार झालंय. आता हे आपण छान भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला होता. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही तो इथे वापरू शकता. मी आपला जो नेहमीचा पोळ्या बनवायचा तवा असतो त्याच्यावरच हे थालीपीठ बनवणार आहे. तर त्यासाठी मी तवा गरम झालाय आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. यानंतर जे थालीपीठ मी रुमालावरती थापून घेतलं होतं ते अशा पद्धतीने तव्यावर टाकून घेतलंय आणि अगदी अलगद हाताने तो रुमाल मी काढून घेतलेला आहे. आता मध्यम गॅसवरती हे थालीपीठ छान भाजून घ्यायचंय. थोडंसं सुरुवातीला अगदी हलक्या हाताने हे उलटायचं, नाहीतर मग ते तुटू शकतं. अशा पद्धतीने आता हे थालीपीठ मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी मी छान खरपूस असं भाजून घेणार आहे. मी सुरुवातीलाच फक्त तव्याला तेल लावून घेतलंय आणि नंतर मी इथे तेलाचा वापर करणार नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पुन्हा थोडंसं तेल थालीपीठावर बाजूने सोडू शकतात, जेणेकरून ते अजून छान खरपूस होईल. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर रंग याला आलेला आहे, चवही अगदी भन्नाट लागते.
इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यात एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची चटणी बनवताना शेंगदाणे अगदी मंद किंवा मध्यम गॅसवरती भाजायचे, हाय फ्लेमवर अजिबात भाजायचे नाही आणि छान खरपूस होतील असे हे भाजायचे. तर शेंगदाणे छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. मी काही शेंगदाण्याचं साल काढून घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यात हे शेंगदाणे घेतले, त्यात 1 चमचा बॅडगी मिरची पावडर, अर्धा चमचा कच्चं जिरं आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता मिक्सरमधनं हे थोडंसं फिरवून घेतलं, अगदी 1 ते 2 सेकंद. त्यानंतर याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलं. जे आपलं शेंगदाण्याचं तेल असतं ते वापरलं तरी चालेल. आणि हे तेल टाकल्यानंतर पुन्हा हे मिक्सरमधनं 2-3 सेकंद मिक्सर चालू बंद करून असं फिरवून घेतलं. तर हे पहा, ही शेंगदाण्याची अशी जाडसर चटणी इथे तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही त्याच्यात सुद्धा ही चटणी कुटून म्हणजे ठेचून घेऊ शकता.
हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत.